शिवसेनेकडून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना सदस्य नोंदणी व लंगडी स्पर्धा व मॅरेथॉन स्पर्धा विविध कार्यक्रम संपन्न. उमरखेड शिवसेनेकडून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना सदस्य नोंदणी अभियान व मॅरेथॉन पुरुषांची व लंगडी स्पर्धा महिलांची असे विविध कार्यक्रम राबवले होते. या कार्यक्रमात महिलांनी पुरुषांनी सहभाग घेतला होता. मॅरेथॉन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावणारे सुजित राठोड यांना स्मार्टफोन हा गुरुकृपा गॅलरीकडून, तर लंगडी स्पर्धामध्ये प्रथम येणाऱ्या ज्योती जोगदंड यांना उपस्थित मान्यवरांकडून वॉशिंग मशीन देण्यात आले. तसेच ईश्वर चिठ्ठीमधून विजेत्यांना बक्षीस देण्यात आलं. तसेच अतुल मेन, ॲडव्होकेट जाधव व डॉक्टर बंग यांच्याकडून बक्षीस विजेत्यांना देण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष जिल्हा प्रमुख वैशाली मासाळ, महिला शिवसेना तालुका प्रमुख सुनीता देशमुख, शहर प्रमुख सपना चौधरी, तालुका अध्यक्ष संतोष जाधव, तालुका प्रमुख प्रवीण पाटील मिराशे, रविकांत रुडे, शहर प्रमुख ॲडव्होकेट संजय जाधव, अतुल मैड, विनायक कदम, अनिल नरवाडे, कैलास कदम, संदीप ठाकरे, बसवेश्वर क्षीरसागर, ॲडव्होकेट अजय पाईकराव, दामोदर इंगोले, अनंतराज अमृते, विष्णू मत्ते, श्रीनिवास शर्मा, राजू गायकवाड, सुनीता देशमुख, संगीता वानखेडे, सुषमा पुरी, वंदना हिंगणकर, मालुताई वानखेडे, गोदावरी पुरी, कृष्णा जाधव, शंकर नरवाडे, बालूजी बालाजी घुमाळे, नितीन देशमुख, नि-, नितीन कलाने, कपिल चव्हाण, विनायक मरडकर या अनेक शिवसैनिक यावेळी कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजू गायकवाड तर आभार दामोदर इंगोले यांनी मानले.